चांगल्या चांगल्या कामामध्ये त्यांचा सहकार होणार. होणार का?
होणार बाबा, होणार बाबा, जिथं जाईल तिथं त्यांच्या नावाचा जे जयकार होणार.
आपण सासवडच्या मैदानावर आहोत, मात्र इथं या ठिकाणी काही आपले नंदीवाले राहतात बांधव, तर ते पण म्हणले आमचा पण बैल दाखवा दादा.
नंदीवाले.
तर ह्याचं नाव काय?
याचं नाव खंड्या.
खांडे आहे. आणि ही कशात, हा कशात मोडतो?
हा कॉन्क्रीट जातीच मोडतो, नंदी बैल.
नंदी बैलामध्ये मोडतो का?
नंदी बैलात मोडतो.
बरं बरं. किती तुम्ही किती लोक आहे सगळे नंदीवाले?
एक दहा पंधरा झोपड्या इथं.
बरं बरं. आणि किती बैल आहेत तुमच्याकडे?
एक चार बैल आहे.
आणि कशी चालते तुमचं डेली रुटीन काय असतं?
हे गावगाव जायचं, खेळ करायचा.
बरं बरं.
हा नंदी आमच्या अंगाच्या वरती नाचतो.
बरं बरं.
तुमच्या प्रश्नाचे उत्तर देतो मान हलवून.
मान हलवून का?
पाऊस पडेल का नाही त्याचे उत्तर सांगतो.
बरं बरं बरं.
अशी त्याला शिकवण असते.
शिकवण असते. बरं बरं. आणि हे कोण बाबा आहेत का तुमचे?
हे बाबा.
मित्रांनो, हे म्हटले दाखवा शेवटी धावणारा बैल असेल किंवा शेतीत काम करणारा असेल किंवा समाजामध्ये फिरून अनेकांना मार्गदर्शन करणारा किंवा अनेकांच्या प्रश्नांना उत्तर देणारा बैल असेल, महादेवाचा नंदीच आहे शेवटी तो, तो दाखवायचं आपलं कामच आहे. बाबा, नाव काय तुमचं?
किसन बाबूराव गुंडे.
किती वय वर्ष?
आता पंच्याहत्तर झाली.
पंच्याहत्तर. गाव कुठलं मूळ?
मूळ माझं गाव बारामतीपाशी मेडद आहे.
मेडद आहे. बर.
मेडद.
द बर
हे पूर्वी आमच्या आजी वडिलापासनं आजा पंजापासनं हे धंदाच आहे.
बर. आज शर्यत, आज शर्यत आहे मैदान आहे आज.
आम्हाला शेती वगैरे काही नाही.
आता ती धावणारी बैल आहेत ही. आणि किती वाजता जाणार आहे तुम्ही आता?
ना आता त्याच घरीच आहे.
आज सुट्टीच आहे.
आज सुट्टीची.
बरं बरं. काय नाव आहे ते दाखवा की तुमचा कुठला नंदी नेहमी नेहमी घेऊन जाता.
ते नंदी घेऊन जातो नेहमी.
चला दाखवा की काय ना, काय नाव आहे?
याचं नाव हिरा आहे. हिरा हिरा हिरा.
हिरा आहे वय. कशात मोडतो? जात काय ह्याची?
त्याची जात कॉन्क्रीट जाते.
ते कोंकणी जातीतले नंदी, कॉन्क्रीट.
कॉन्क्रीट जातीतलं. कॉन्क्रीट. बरं, कॉन्क्रीट म्हणता का इथं?
हा कॉन्क्रीट
बघा हिरा कसा आहे हो. काय हिरा?
हिरा
हॅलो, तो प्रश्नांना उत्तर देतो का?
हा देतोय ना, पण आता गारठा आहे ना जरा.
बरं बरं. गारठा आहे, बरोबर आहे.
हा
काय हिरा?
तोय नाहीवाय करतोय.
बरं बरं बरं. किती किती वर्षापासून तुम्ही हे करता?
हे आमच्या आज्या पंजापासनं जे आलं ते आम्ही करतो.
बरं बरं बरं
आम्हाला कोणी दिलं तर घ्यायचं, ते भविष्य सांगणं काही करणं ते आम्ही करीत नाही.
बरं बरं. दिलं तर कोण खेळ कर.
फक्त खेळ करणे, मांडीवर नंदी उभा राहणे, मुलाच्या पोटावर उभा राहायचा, कुणा चहा प्यायला बोलवलं तर जायचं, नाही तर खेळ करायचा आणि गावाच्या बाहेर जायचं.
बरं बरं बरं. चालतंय.
हा नंदीचा खेळ आहे.
तुम्हाला तुम्हाला शुभेच्छा दादा. हे हे बाबा म्हणले की आमचा पण काहीतरी व्हिडिओ करा, टाकतो आम्ही आता.
बर, थांबा दोन मिनिटं, थांबा थांबा, थांबा, थांबा. थांबा, मानतो व्हिडिओ चालूच आहे ना?
तुम्ही बोला, तुम्हाला जे बोलते ते बोला.
हिरा नाव आहे ना?
हा हा.
ए हिरा, माझे वन मिलियन लवकर पूर्ण होतील.
हा. होणार.
वा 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 वा
तुमचे वन मिलियन लवकर होणार.
वा वा वा.
जनतेचं तुम्हाला सहकार्य मिळणार आणि जे तुम्ही समाजकार्य करता, बैलांची खबर दुनियापर्यंत पोहोचवता, याचा आशीर्वाद तुम्हाला शंभर टक्के मिळणार.
धन्यवाद.
का?
नाही लागणार. इडा पिड नाही नाही आ.
खरं सांग ना. चांगल्या चांगल्या कामामध्ये त्यांचा सहकार होणार, होणार का?
ही. होणार बाबा, होणार बाबा. जिथं जाईल तिथं त्यांच्या नावाचा जे जयकार होणार.
धन्यवाद दादा.